शिंदे जात्यात आणि दादा सुपात असं वारंवार सांगितलं जातंय. राष्ट्रवादीच्या नेत्यांना देखील आपल्या पक्षात घेण्याचा कार्यक्रम भाजप करताना दिसतंय. पण पार्थ पवारांच्या प्रकरणात मात्र भाजप टोकाला जाऊन पार्थ पवारांना प्रोटेक्ट करताना दिसलं. भाजपने जे प्रकरण बाहेर काढल्याची चर्चाही दबक्या आवाजात जरी झाली असली तरी भाजपसुद्धा या प्रकरणामुळे डॅमेज होणार हे देखील मान्य करावं लागणार होतं. पार्थ पवारांना प्रोटेक्ट केल्यानं भाजप डॅमेजसुद्धा झाली, त्यामुळे यामागे खरंच भाजपचा हात होता का, हा खरा प्रश्न आहे. असो, तरीसुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे जात्यात आहेत आणि अजित पवार सुपात आहेत असं बोललं जातं, पण तसं मात्र होताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदे यांना तडजोड करण्यासाठी दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागत असताना अजित पवार मात्र निवांत असल्याचं दिसतंय. एकीकडे शिवसेना युती ही भाजपची नैसर्गिक युती आहे. राज्यामध्ये ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर शिंदे धावून आले. नक्की अजित पवार भाजपच्या मदतीला धावून आले होते. भाजप भाजप सेनेची सत्ता स्थापन झाल्यानंतर अजित पवार सत्तेचा लाभ घेण्यासाठी महायुतीत आले. दीर्घकाळ सेना भाजप युती असल्याने स्थानिक राजकारण सुद्धा एकमेकांना टाळून झालेलं आहे. सगळ्याच मतदारसंघात उभा दावा हा सेना भाजपचा नाहीये. आता इतक्या कारणांची यादी असताना सुद्धा भाजप ही एकनाथ शिंदेंना डॅमेज करते पण अजितदादांना प्रोटेक्ट करते, असं नेमकं का? फक्त मुंबईच्या आसपासच्या जागांवरती दावा ठोकणं, मुंबई महानगरपालिकेवरती दावा ठोकणं इतक्यापुरता हा खेळ काही मर्यादित नाहीये. शिंदे हटाव भूमिकेमागचं खरं कारण आहे ते म्हणजे डी एफ यांचं मिशन पी एम. आणि या मिशन पी एममध्ये भविष्यात सगळ्यात मोठी अडचण कोण निर्माण करू शकतं तर ते आहेत एकनाथ शिंदे. नेमकं काय आहे हे मिशन पी एम आणि एकनाथ शिंदे अजितदादांपेक्षा मोठी अडचण डी एफ यांच्यासमोर कशी तयार करू शकतात, पाहूया त्या व्हिडिओतनं. सगळा विषय समजून घेण्यापूर्वी राज्याच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात सध्या कोणती चर्चा आहे ते समजून घ्यावं लागतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केली आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांमध्ये मोदीनंतर कोण हाच मुद्दा चर्चेत असेल. कदाचित नव्या नावावरती लोकसभा निवडणुका लढवल्या जातील अशी देखील चर्चा आहे. अर्थात मोदीनंतर कोण या चर्चेमध्ये अमित शहांचं नाव सगळ्यात पहिले घेतलं जातं, पण गुजरात लोबी आणि स्वतः नरेंद्र मोदीसुद्धा अमित शहांच्या नावासाठी अनुकूल नाहीयेत असं बोललं जातं. पर्यायाने अमित शहा नसतील तर कोण या चर्चेमध्ये मग योगी आदित्यनाथ आणि देवेंद्र फडणवीस यांची नावं चर्चेत येतात. ज्याप्रमाणे चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी चार ते पाच महिन्याआधी भाजपनं मोदींचं नाव समोर आणलं, त्याचप्रमाणे हे राजकारण घडेल असं बोललं जातं. अर्थात या जर तर्जा गोष्टी असल्या तरी देवेंद्र फडणवीसांची आत्ता पीएम पदाची असलेली महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. एकोणतीसना फडणवीसांच्या नावाची चर्चा सुरू झाली किंवा तशी तयारी करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा बॅकअप असेल तो म्हणजे महाराष्ट्रातले खासदार. उत्तर प्रदेशातनं भाजपच्या खासदारांचा मोठा पाठिंबा योगी यांच्या नावाला मिळाला किंवा उत्तर भारतातील कोणत्याही नावाला उत्तर भारतातल्या खासदारांचा पाठिंबा मिळाला तर त्याचप्रमाणे फडणवीसांच्या मागे सुद्धा पक्षांतर्गत मोठा गट उभा राहणं आवश्यक आहे.
आता फडणवीसांना हा पाठिंबा दोन फॅक्टरवरती मिळवता येतो. एकतर संघाच्या समर्थक खासदारांना आपल्या बाजूने शिफ्ट करून आणि दुसरं म्हणजे आपल्या मर्जीतले खासदार अधिक प्रमाणात निवडून आणून. आणि इथेच एकनाथ शिंदेंचा मोठा अडथळा फडणवीसांसमोर उभा राहू शकतो. नेमकं कसा? तर भाजप आणि शिवसेना युतीत असताना साधारण समसमान लोकसभेच्या जागा लढवत असे. चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र एकनाथ शिंदेंना तडजोड करायला भाजपनं भाग पाडलं आणि त्यांच्या वाट्याला पंधरा जागा दिल्या. अर्थात पंधरा हा सुद्धा मोठा आकडा होता. त्यानंतर अजितदादांना चार आणि अजित पवारांचा कोट्यातनं रासपला एक जागा सोडावी लागली. उर्वरित अठ्ठावीस जागांवरती भाजप लढली आणि भाजपच्या नऊ जागा निवडून आल्या. आता सिंगल डिजिटच्या आकड्यावरती भाजपचं कोणतरी नेतृत्व दिल्लीत फिल्डिंग लावू शकतं. म्हणजे काय, तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांमध्ये फडणवीसांना दावा ठोकायचा असेल, इथून पुढच्या पाच वर्षांसाठी केंद्रातलं राजकारण करायचं असेल तर अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा भाजपला लढवाव्या लागतील आणि त्यापैकी किमान पस्तीसच्या वरती जागा निवडून आणाव्यात या फडणवीसांना लागतील. स्टेट केडरला स्वतंत्र लढलं तर किमान पस्तीस ते चाळीसच्या वरती भाजप एखाती पोचू शकतं असा विश्वास आहे. पण त्यासाठी लोकसभेतला सगळ्यात मोठा वाटेकरी भाजपला दूर करावा लागतो आणि ती म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. आता या पंधरा जागांवरती नजर टाकली तर भाजपनं विशेषतः फडणवीसांनी शिंदेंना दिलेल्या या जागांवरती यंत्रणा लावायला कशी सुरुवात केली आहे हे लक्षात येतं. मुंबई आणि परिसरातील शिंदेंच्या एकूण पाच जागांचा हिशोब करायचा तर कल्याण आणि ठाणे या दोन जागांवरती रवींद्र चव्हाणांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. श्रीकांत शिंदेंच्या भोवती भाजपने ट्रॅप लावलेला आहे. कल्याणमधनं श्रीकांत शिंदे लोकसभेचे सेनेचे खासदार आहेत. कल्याणमधनं कदाचित फडणवीसांचे फेवरेट म्हणवले जाणारे रवींद्र चव्हाणांनाच भाजप पुढच्या लोकसभेला संधी देऊ शकतं. ठाण्यात सुद्धा नायकांच्या माध्यमातून हस्तक्षेप भाजपने वाढवलेला आहे. केळकर आणि फडणवीस याचे ट्युनिंग तर आहेच, याशिवाय नवी मुंबईतनं नायकांच्या घरातला पर्याय सुद्धा भाजप तरुण चेहरा म्हणून समोर आणण्याच्या तयारीत आहे असं बोललं जात आहे. दक्षिण मुंबईतनं सध्या ठाकरेंचे अरविंद सावंत खासदार आहेत. इथे शिंदेंनी यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली होती, पण ही खेळी काही लोकसभेला चालली नाही. याच ठिकाणावरून राहुल नार्वेकरांनी सुद्धा चोवीस आकडी सुरू केली होती. त्यामुळे एकोणतीसला भाजप इथनं राहुल नार्वेकरांना निवडून आणण्याच्या तयारीला लागल्याचं बोललं जात आहे. मंगळप्रभात लोढा यांचं सुद्धा नाव इथनं चर्चेत आहे. त्यानंतरचा मुंबईतला मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. इथनं राहुल शेवाळ्यांचा पराभव अनिल देसाईंनी केला. तिथली जातीय समीकरणं पाहता भाजप तिथनं उज्ज्वल निकम यांच्याप्रमाणे सेलिब्रिटी मराठी चेहरा अचानकपणे समोर आणेल असं बोललं जात आहे. उत्तर पश्चिम मुंबईतनं दरेकरांची फिल्डिंग भाजप लावू शकतं. याशिवाय इतर दहा जागांचा विचार करायचा तर छत्रपती संभाजीनगरमधनं देवेंद्र फडणवीसांचे जवळ ते समजले जाणारे आणि मराठा असणारे विनोद पाटील हे सुद्धा समोर येऊ शकतात किंवा शिवसेनेचाच नेता भाजपच्या कमळावरती इथनं पुढे आणला जाऊ शकतो. हिंगोलीतनं हेमंत पाटील आणि गजानन घुगे हे भाजपच्या कमळावरती मराठा आणि ओबीसी कॉम्बिनेशन भाजप करू शकतं. बुलढाण्यात संजय कुटे किंवा फडणवीसांसोबत अंतर्गत ट्युनिंग जमवणारे रविकांत तुपकर मैदानात असू शकतात.
यवतमाळ वाशिममध्ये डॉक्टर तुषार राठोड हे असू शकतात, जे जातीय फॅक्टरसोबत फडणवीसांच्या गुडबुकमधले दिसतात. कोल्हापुरातनं नुकताच मुश्रीफांसोबत तडजोड केलेले समरजित घाटगे, हातकणंगलेमधनं राहुल आवडे, मावळमध्ये नवा चेहरा, तर शिर्डीची मदार विखे म्हणतील तो आणि नाशिकमध्ये कदाचित भुजबळ हे कमळ चिन्हावरती अशी मोर्चे बांधणी होऊ शकते. अर्थात ही गणितं पाहिली तर एकनाथ शिंदेंनी लढवलेल्या पंधरा जागांवरती प्रत्येक ठिकाणी भाजपनं फडणवीसांसोबत समर्थकांसाठी लोकसभेचं मैदान मोकळं करायला घेतल्याची जाणीव होते. तशाच प्रकारे गटातटाचं समीकरण होताना दिसतंय. पण याचा अर्थ अजितदादांवरती ट्रॅप नाहीये का? तर तो बारामतीत कुलतोपटे यांच्यामार्फत आखला जाऊ शकतोय. रायगडमध्ये थेट तटकरेच भाजपच्या गळ्याला लागतील असं सांगण्यात येतंय. शिरूरमध्ये महेश लांडगे हे हिंदुत्ववादी चेहरा म्हणून कोल्ह्यांचा सामना करतील. धाराशिवचं अजून कन्फर्म नसलं तरी परभणीमध्ये रत्नाकर गुट्टे यांच्यामार्फत हा ट्रॅप लावला जाऊ शकतो. थोडक्यात अजित पवारांच्या लोकसभेच्या जागांवर सुद्धा यंत्रणा लावली गेली आहे. पण इथं खरी अडचण जागा वाटपात पंधरा जागांवरती दावा करणाऱ्या एकनाथ शिंदेंचीच आहे. त्यातच भविष्यातल्या राजकारणाचा अंदाज घेता फडणवीसांच्या समोर लोकसभेसाठी भाजपला सगळ्यात पूरक वातावरण तयार करणं हे फडणवीस समर्थकांना खासदार करणं हेच ऑपरेशन पीएमचं प्रमुख ध्येय असल्याचं दिसतंय. साहजिकच दादा सुपात आणि शिंदे जात्यात म्हटलं जात असलं तरी दादांपेक्षा भाजपला, विशेषतः राज्यातल्या भाजप नेतृत्वाला शिंदेंची नेमकी अडचण काय आहे ते लक्षात येतं. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांच्या ऑपरेशन पीएम मधला प्रमुख अडथळा एकनाथ शिंदे ठरतील का? याबाबतीत तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय घडामोडींसाठी गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.